संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले काय घडले मृत्यूनंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद हा दिवस मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशाहने वडू तुळापूर येथे ठार मारली महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती शंभूराजाच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या पाणी पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले त्या हाडामाशाचे तुकडे बघून थरर कापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती कोणी जर शंभुरायांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे ते देखील तेच हाल होणार होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूंच्या वाड्यापाड्यावरील मासे त्या इंद्राणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पाट झाली रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता तांबडं फुटू लागलं होतं झाडांची सळसळ येत होती पक्षी आभाळात भिरभुरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदीकाठावर आली कपडे धुत असताना तिला ते, ते रक्तामासाचे तुकडे काठावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मानून औरंगजेबाने त्यांच्या शहराचे तुकडे इथे फेकले ते रक्तामासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरे गावून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती मानसे गोळा झाली शंभूराजांच्या मूर्तीची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदास स्वाने होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजीराजांच्या मुलांचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय खरं आहे तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लावूनच म्हणाला शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोले मंडळी तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझी काळी जास्त तुटते पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजीचा तळ पडलाय बादशाची लई दांडगी आहे त्यानं त्या रक्तामासाला कोणी शिवू नका असं फरमान काढले आहे पाटील आज दिवसभर दहा गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाची कळ नको काढायला पंचकोशीतली बाकीची सारी गावं गप गार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पाटलाला निकाल दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खाऊन अंथरावर पडायची तयारी करू लागली पण जनापर्टीन मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूंच्या आयाबायांना गोळा केली शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळीज हे लावली होती रात्र बरीच वाढली होती अन्न तरीही कोणी तिथून हलायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरखनाथ गोवाला पाटलिनीने बोलावून घेतले तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचेन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणलं जर त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करेल गाव जाळी इतकंच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरनाथ गोरखनाथ बोलले आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावातच चावडी नाही तर दणिजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आडलं आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगते गोविंद म्हणतो इथे शिवाजीराजांच्या लेकरांचं तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदी खाटी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळो पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला आज झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभारनी काय हा पोरकटपणा पण पन लावलाय बादशाने गावावरून गाढवांचा नांगर फिरवला म्हणजे कळलं तुम्हाला कारभारी शिवाजी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी गिधाडांना देण्यापरी आपण आणलेलं काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि घर निघालो आम्ही राधाई पाटलीन तराता वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर जनापरटीन आणि वढू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावली पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाच नदीकाठ आला आसमंतात काळा अंधार होता त्यात बादशाच्या फौजीची भीती होतीच सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्यापाठोपाठ धावतचनं नदीकिनारे येत होती त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्री असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत धाराडूर झोपले होते गावकरी दपकत दपकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली शंभूराजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापटू लागले गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसून धोतर सोडली त्यामध्ये माणसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले त्या काळ्याकुट्ट ता अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहीनी आपापल्या घराकडे धाव घेतली कोणी शेनकूट आणले कोणी लाकूडफाटा आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेस निर्माण झाला चित्र रेतायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते त्यांचा जमीन जमला हा तिथून कोसभर अंतरावर शिवाय तिथून बाशाचा तळही अगदी जवळच बाकीची जमीन मालक घाबरले उद्या बा बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजबुजत होता शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला गाव शिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला या इकडं ही आम्हा महारांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना समजा उद्या बादशहाचे संकट आलंच तर कुठे बी निघून जाऊ आम्ही गरिबाच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभू राजा कसं विसरू आम्ही तिथे गोईंच्या जागेत सरण रचणं केलं बाशाची फोज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलानं गावातील पोरांना गावशिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरचा आडवायचं गोपनीतल्या दगडाने लोळवायके काला प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे दामाजी पाटलांनी पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली अखेर शंभू राजांच्या चितेला दिला गेला आग धडधडा पिटू लागली आगीच्या ज्वाला काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता आया बाया तर जोरजोरात रडत होत्या पोरं तर धाय मोकलून रडत होती पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा खोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठंच आलासर पाखरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काटाकडे धावला तांबडं फुटायच्या रक्षा नदीत अर्पण केली गेली आता उजाडू लागलं होतं पाखरी जागी होऊ लागली होती नदी काठावर जमलेला तो वढू गाव एकमेकाकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडलं याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले काय घडले मृत्यूनंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद हा दिवस मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वढू तुळापूर येथे ठार मारले महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवय वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती शंभूराजाच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या पाणी सुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले त्या हाडामाशाचे तुकडे बघून थरर कापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती कोणी जर शंभूरायांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे ते देखील तेच हाल होणार होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूंच्या वाड्यापाड्यावरील माणसे त्या इंद्राणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता तांबडं फुटू लागलं होतं झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आभाळात भिरभुरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदीकाठावर आली कपडे धुत असताना तिला ते, ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मानून औरंगजेबाने त्यांच्या शहराचे तुकडे इथे फेकले ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरे गाहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती मानसिक गोळा झाली शंभूराजांच्या मूर्तीची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाने होते अनकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजीराजांच्या मुलांचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप बसलोय याचं दुःख वाटतंय खरं आहे तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लागूनच म्हणाला शिवाजीराजांनी आपल्या बाळावर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोले मंडळी तुमच्यापेक्षा शंभू राजांसाठी माझी काळी जास्त तुटते पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजीचा तळ पडलाय बादशाची लई दांडगी आहे त्यानं त्या रक्तामासाला कोणी शिवू नका असं फरमान काढले आहे पाटील आज दिवसभर दहा गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाची कळ नको काढायला पंचकोशीतली बाकीची गावं गप गार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पाटलाला निकाल दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खाऊन अंथरावर पडायची तयारी करू लागली पण जनापर्टीन मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूंच्या आयाबायांना गोळा केली शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळीज हे लावली होती रात्र बरीच वाढली होती अन्न तरीही कोणी तिथून हलायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरखनाथ गोवाला पाटलिनीने बोलावून घेतले तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचेन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणलं जर त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करेल गाव जाळी इतकंच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ गोरखनाथ बोलले आपल्या रीतीरिवाजाप्रमाणे गावातच चावडी नाही तर कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढलं आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगते गोविंद म्हणतो इथे शिवाजीराजांच्या लेकरांचं तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी आहे आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदी खाटे चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळो पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला आज झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभारनी काय हा पोरकटपणा पण पन लावलाय बादशाने गावावरून गाढवांचा नांगर फिरवला म्हणजे कळलं तुम्हाला कारभारी शिवाजी शिवाजी महाराजांच्या